तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघू शकता अशा ठिकाणी आलेलो आहे चांगलं दर्शन घेण्यासाठी. तर चला, तुम्हाला दाखवतो मी. तर बघू शकता, इकडल्या साईडला मंदिर आहे आणि पायऱ्या वगैरे भरपूर आहे.
तर बघू शकता, इकडल्या साईडला मंदिराची बॅक साईड आहे आणि इकडला परिसर बघू शकता, झाडं वगैरे चांगली आहेत आणि कोणाही पायऱ्या आहे, पण गेट बंद असतात. आणि इकडल्या साईडला पाण्याची टाकी आहे, पाणी पिण्यासाठी आहे.
चला तर आता मंदिरात जाऊया आपण.
आणि इथून चढून आपण वरती पण जाऊ शकतो, बघू शकता. आणि इकडल्या साईडला मंदिर आहे आणि इकडूनही दर्शन घ्यायला जाता येतं आणि तिकडूनही जाता येतं.
हे बाहेरचा परिसर आहे. इकडं सभामंडप.
आणि इकडं बघू शकता, हे पाठीमागं झाडी वगैरे भरपूर आहे.
पाठीमागे. इकडल्या साईडने जाऊया आपण.
आणि हे इथून सनी आपल्याला आता जायचं आहे परत तिकडं.
पाठीमागच्या.
तर तिकडल्या साईडला जाऊन बघूया आपण कसं मंदिर आहे, काय आहे.
प्यायचं पाणी टाकीमध्ये
तर संपूर्ण मंदिर बघा आणि देवीचं दर्शन घेण्यास सगळ्यांना व्हिडिओच्या
प्यायचं पाण्याची टाकी.
बंद करायचा ना ब्लॉग.
माध्यमातून देवीचं दर्शन पण भेटेल.
आमचा सुच्या कसा पळत सळत आला आमचा सुच्या.
हे आधी आमची सुजाता यायला अगोदरच आम्ही सोडलो होता.
आणि संजी, आमची संजी बसलेली तिथं. हे बघ कशी बसली एकटीच गुपचूप, कारण इथं रस्त्याचं काम चालू आहे मित्रांनो इकडं, त्याच्यामुळं मी याला सोडून गेलतो. तर या कशा बसलेले आहे बघू शकता.
पप्पा पप्पा, याच्यावरून मंदिरावर जाऊ, चला.
तर मित्रांनो, आज आपला कॅमेरा घरी राहिलेला आहे, त्याच्यामुळं आपण मोबाईलवर करीत आहे.
दम नाही त्याला फोनवर फोन.
आणि आपल्याला इतके कॉल यायले तर की आपल्याला जे शूटिंग करायची होती मेन, ती शूटिंग काही लोक होऊन नाही देऊ राहिलेले, कारण कंटिन्यू कॉल चालू राहायला लागले आणि कॉल चालू राहिल्यामुळं काय व्हायला लागलं, ते कट व्हायला लागलेलं आहे.
एवढं कुठं असतं का लागटवानी.
तर इकडल्या साईडला बघू शकता, हे आपण असं इकडून आलेलो आहे आणि इकडल्या साईडला दर्शन घेण्याचं समोरचं फ्रंट आहे हे मंदिराचं. आणि इकडल्या साईडला स्टॉल वगैरे लागलेले आहे, नारळ वगैरे पानफुल असं घेण्यासाठी. आणि हे मेन प्रवेशद्वार आहे, बघू शकता. आणि इथून सनी हे आपल्याला <clears throat> देवीची मूर्ती दिसणार आहे. तर इथं 2 घंटे वगैरे आणि अशा संपूर्ण याच्यामध्ये कमान वगैरे बनवलेले आहे. तर बघू शकता, हा देवीचे आहे मित्रांनो. तर दर्शन घेतो, त्याच्यानंतर बोलतो. हे छोटे पुजारी आहे, खूप कलाकार आहे. तर हे अशा पद्धतीनं आतमध्ये बघू शकता, हे सगळं बनवलेलं आहे गोल गोल राऊंडमध्ये. आणि इकडल्या साईडला पण आहे, पण काय झालं ते मोबाईलमध्ये पूर्ण येत नाही आहे, त्याच्यामुळं चला दर्शन घेऊन तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण याच्यामध्ये पूर्ण बसणार नाही आहे.
चला आता मी व्हिडिओ करणार आहे. हा बघा इकडं मागं कसं आहे. बघा इकडून खाली येऊन खालून वरती यायला असा रस्ता आहे आणि मग इथून मंदिरात जाऊ शकतो आपण इथं. आणि मग आता इकडं बघा तुम्ही, बघा कसं मस्त आहे.
बघा इकडं हे मंदिर आहे. मंदिरच्या माग आलेलो आहे आपण. हे बघा किती मस्त झाड आहे तिकडं. हा इकडून रस्ता आहे यायचा, याचा रस्ता आहे हा. हा याचा रस्ता आहे इकडे. इकडं झाड आहे. इकडून आपण परत आलो आहे मंदिराच्या दुसऱ्या साईडने. इकडून रस्ता आहे. हा इकडं हवन आहे. ह्या इथं बसले बघा हे सगळे. हे इकडं असं हे बघा. आणि हे हवन, हे पप्पा हे बघा, हे इथं बसले. हे मंदिर. हे मंदिर. हे पप्पा इथं बसले. हवन हे बघा.
आता हे जेवा लागलेले आहे, कांदे कांदे खाऊ राहिलेले आता.
हे बघा इथे, इथे बघा ती सेल्फी.
हे सेल्फी काढून राहिली आहे.
तिकडं आहे,
आणि पाठीमागं बघू शकता कसा नजारा आहे,
इथे लाईट आहे.
लाईट वगैरे.
हे काय हे काय असं दिसतंय का?
इकडल्या साईडला महादेवाचं मंदिर आहे बघू शकता.
जाय ना.
आणि असंच याचं वरती कळस आहे, इथं नंदी आहे आणि छोटंसं मंदिर आहे हे. आणि इकडं तेल वगैरे टाकतात याच्यामध्ये इथं. आणि इकडल्या साईडला पण मंदिर आहे. तर या अशा पद्धतीने इथं मंदिर आहे.
बोला बोला, काहीतरी बोला.
झालं आता आमचं दर्शन निवांत
तर दर्शन झाले मित्रांनो आमचे, फक्त संधीचं राहिलेलं आहे.
निवांत झाले आता.
झाले माझं पण दर्शन, आम्ही चाललोय आता घरी.
तर आम्ही चाललोय आता घरी. झाडं
हाय मित्रांनो, हे बघा आम्ही कुठं आलेलो आहे हॉटेलमध्ये. हे बघा.
तर आज सुजाताकडून पार्टी आहे आम्हाला बड्डेची. माझा बड्डे आहे ना, आम्हाला सुजाता पार्टी देऊ राहिलेली आहे हॉटेलमध्ये. त्याच्यामुळं सुजाताने इकडं आणलेले आहे आणि सुजाता केक आणायला गेलेली आहे. ते केक पण आम्ही इथं कट करणार आहे आणि लगेच जेवण गिवण करून मग इथून निघणार आहे. तर सुजातानं केक आणलेला आहे, बघू शकता, आणि आम्ही कट केलेला आहे. आणि केक सुजातानं सुजाताच्या आवडीच्या हिशोबानं आणलेला आहे चॉकलेटचा. तर ते बघू शकता, तिच्या प्लेटमध्ये पूर्ण घेऊन सनी ती एकटीच खाणार आहे, आम्हाला देणार नाही आहे केक, कारण आमची बोलीत तशी झालेली होती. तर आता आम्ही थोडं जेवायला सुरुवात करणार आहे, कारण बाकीचे फोटो आम्ही तुम्हाला नंतर टाकणार आहे, कारण ते फोटो आता सध्या काही याच्यामध्ये घेतलेले नाही आहेत. आणि तिथं कॅमेरा धरायला पण, मोबाईल धरायला कोणी आमच्यासोबत नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही चौघंच होतो. त्याच्यामुळं काही जास्त आम्हाला फोटो वगैरे काढता नाही आलेले. आणि हे बघू शकता, ते तिथलं हॉटेल आहे आणि इकडल्या साईडला वगैरे असं म्हणजे एकदम मोकळं मोकळं होतं. थोडं आम्ही थोडं लवकरच आम्हाला भुका लागल्या होत्या, त्यामुळं आम्ही थोडंसं जेवण्यासाठी थांबलो. तर म्हणजे जास्त काही अंधार वगैरे पडलेला नव्हता, थोडा दिवस होता, त्याच्यामुळं थोडंसं हॉटेल पण खाली खाली होतं. तर आम्ही करतोय मित्रांनो जेवण आता.
त्यांनी ते पलीकडे
बघा, हे इकडं मागं हॉटेल आहे. आम्ही गार्डनमध्ये बसलो जेवायला.
तर आज आमच्या सुजातानं लईच आम्हाला आग्रह केला आहे ना, आग्रहाचं निमंत्रण केलं की जेवणच जायचं आहे, त्याच्यामुळं आम्ही थांबलेलो आहे जेवायला.
खाली काढती माहिती सगळं.
तर आता जेवण गिवण करून आम्ही जाणार आहे.
हा ना.
आणि या पा कशा काढण्यात दंग आहे, या दोघी जणी कशा शेल्फ्या काढत आहे.
या जेवायला.
मित्रांनो, या पा ह्या कशा भिड्या आहे आज आहे, किती बॉटल घेतल्या आणि काय काय मागितलं. आणि ती तिकडं शेल्फ्या काढू काढू परेशान, ही इकडं बारकी पा खाऊ खाऊ परेशान.
हा, मस्त. इथं आमचं जेवण झालं होतं. भाजी ते खूप छान होतं. सर्व जेवण एकदम मस्त होतं त्या हॉटेलमध्ये. मग नंतर आम्ही शेवटला आईस्क्रीम खाल्ली. आईस्क्रीम खूप मस्त होती.